Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील तत्कालीन प्रभारी प्राचार्यानं बनावट बिलं सादर करून एकोणावीस लाख रुपयांचा घोटाळा केला. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं प्राचार्यासह त्याच्या दोन वेंडरवर गुन्हा दाखल केला. त्यांना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. वसतिगृहासाठी लागणाऱ्या साहित्याची मागणी करून ते खरेदी न करता फक्त बिले सादर करून ते वटवून संशयितानं भ्रष्टाचार केल्याचं एसीबीनं फिर्यादीत नमूद केलंय. सुभाष मारुती कदम असं तत्कालीन प्रभारी प्राचार्याचं नाव असून तो सन दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा या कालावधीत सातपूर I T I इथं कार्यरत होता. तर कदमला साहित्य पुरवठा करणाऱ्या गेटवे सिस्टीमचे संचालक रोशन बदान आणि गोकुळ पुरकर व इतरांची चौकशी लवकरच सुरू होणार आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे काही दिवसांपूर्वी सातपूर I T I मार्फत वसतिगृहांतील साहित्याच्या खरेदीत कदम यांनी झोल केल्याची तक्रार अर्ज प्राप्त झाला होता. या अर्जाची दखल घेऊन एसीबीच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा वालावलकर घारगे यांनी पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, वैशाली पाटील आणि नरेंद्र पवार यांना तपास आणि नरेंद्र पवार यांना तपास करून सखोल तपास करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पथकानं तक्रारीचा तपास केला असता सुभाष कदम आणि केंद्र शासनाच्या जेईएम पोर्टलवर नोंदणी केलेल्या साहित्याचे गेटवे सिस्टीमचे संचालक आणि पुरवठादार रोशन बधान आणि गोकुळ पुरकर यांच्यातील आर्थिक व्यवहार संशयास्पद आढळून आले. तर यात बनावट बिलं तयार करून ती मंजूर केल्याचं आढळून आलं. त्यानुसार पुरावे मिळाल्यावर उपअधीक्षक वैशाली पाटील यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. त्यानुसार संशयितांवर आर्थिक अनियमितता, शासनाच्या रकमेचा अपहार, फसवणूक आणि भ्रष्टाचाराचा गुन्हा नोंदवला आहे. सुभाष कदम यानं प्राचार्य पदाचा गैरवापर करून शासकीय संकेताप्रमाणे काम न करता मनमानी केली आहे. I T आयच्या अखत्यारीतील वसतिगृहांत खुर्च्या, लाकडी व लोखंडी पलंग, कॉट, चादर, उशी व इतर साहित्य मागवण्यासाठी कदम यांनी बदान व पुरकर यांच्या मदतीनं केंद्राच्या जेईएम पोर्टलवर खरेदी प्रक्रिया पूर्ण केल्याचं दाखवलंय. बदान व पुरकर यांनी स्पेसिफिकेशनप्रमाणे साहित्याचा पुरवठा केला नसतानाही कदम यानं ही बाब माहिती असतानाही संगनमत करून त्याचा फायदा करून शासनाच्या एकोणावीस लाख तेहतीस हजारांचा अपहार केला. तपास उपअधीक्षक बडगुजर करीत आहे. प्रकाश दुर्वे, Daksh Police News, Nashik.